आज जे हुक्का पार्लर जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात या एम डींची तस्करी होतात. मोठे मोठे गँग्स या मोठे छोटे गँग्स या हुक्का पार्लरच्या माध्यमातून ऑपरेट करतात. अल्पवयीन मुलं असतील, मुली असतील, यांना याची लत लावतात, याच्यावर सवय लावतात आणि त्या माध्यमातून अल्पवयीन मुलांकडनं मोठे मोठे गुन्हे केले जातात. नागपूरमध्ये नुकतंच ला पंधरा ते सतरा वर्षाच्या मुलांनी एम डी घेऊनच यांनी हे सगळे मर्डर केलेलं आहे. माझा या माध्यमातून स्पेसिफिक काही प्रश्न आहेत. त्याच्या ड्रग माफियांवरती मकोका सारख्या संघटित गुन्हेगारांसाठी जे कारवाई केल्या जातात, मकोका सारखे गुन्हे आणि कठोर कारवाई करणार काय?
केसच्या अंतर्गत या लोकांवर आपण कारवाई करतो, मग ते बेल घेतात आणि पुन्हा कारवाई करतात, आणि म्हणून यांच्यावर मकोका लावता येईल का, तर आपण तो निर्णय आता घेतलेला आहे. आपल्या कायद्यामध्ये बदल करून आपण यांना संघटित गुन्हेगारीखाली मकोकाखाली अटक करता येईल या प्रकारचं अमेंडमेंट याच अधिवेशनात आणतो आहोत. या अधिवेशनामध्ये आपण ते अमेंडमेंट करून निश्चितपणे यांना त्या अंतर्गत आपण कारवाई करू.
ड्रग तस्करी रोखण्याकरता प्रत्येक जिल्हा स्तर स्तरावर म्हणजे एस पी लेवलवर एक स्पेशल टास्क फोर्स, एक इन्स्पेक्टर लेवलच्या अधिकाऱ्याच्या अंतर्गत एक स्पेशल टास्क फोर्स जर आपण नेमली तर निश्चितच यामध्ये मोठ्या प्रमाणात कारवाई ही आपण करणार काय?
मागच्या अधिवेशनामध्ये मी टास्क फोर्सची घोषणा केली होती. मला सांगताना याचं समाधान आहे की हा टास्क फोर्स पूर्णपणे कार्यान्वित झालेला आहे. आत्तापर्यंत आपल्याकडे एन डी पी एसच्या संदर्भातलं युनिट हे फक्त काही ठिकाणी जिल्हा स्तरावर होतं, काही ठिकाणी त्याच्यापेक्षा वरच्या स्तरावर होतं, पण आता प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये स्वतंत्रपणे एन डी पी एसचं युनिट आपण तयार केलेलं आहे. त्याला अधिकारी आणि अंमलदार हे दिलेले आहेत आणि त्याची कारवाई आपण सुरू केलेली आहे. जिल्हा स्तरावर देखील कोऑर्डिनेशन कमिटी आपण सुरू केलेली आहे. आपण जर बघितलं असेल तर गेल्या दोन अडीच वर्षामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आपण कारवाई केली आणि याच्यामध्ये केंद्र सरकारने देखील पूर्वीच्या काळात याचं ज्युरिस्डिक्शनचा प्रॉब्लेम यायचा, एका जिल्ह्यामध्ये किंवा एका राज्यात अशा प्रकारचा गुन्हा करून दुसऱ्या राज्यामध्ये ते चालले जायचे, तर आता सगळ्या राज्यांची कोऑर्डिनेशन कमिटी तयार झालेली आहे. सगळी राज्य इंटेलिजन्स शेअरिंग करतायत आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात ही कारवाई होताना आपल्याला पाहायला मिळते.
कोणत्याही एम डी प्रकरणात दोषी होऊन कठोर होईपर्यंत फास्ट ट्रॅक न्यायालय, आता या ज्या केसेस आहे याही नॉर्मल भले याचे कोर्ट्स वेगळे आहेत पण ते फार धीम्या गतीने स्लो प्रोसेसने ते सगळे केसेस चालतात, तारखेवर तारखे त्यात मिळत जातात, या लोकांना या तस्करांना बेल मिळते आणि ते परत हे तस्करी करणं सुरू करतात. आणि म्हणून या हे सगळे जे केसेस आहे फास्ट ट्रॅकवरती आता केले गेले पाहिजे, हे आपण करणार काय?
आपण मुद्दा मांडला फास्ट ट्रॅक कोर्टाचा, तर जरूर या संदर्भात माननीय उच्च न्यायालयाला विनंती करण्यात येईल.
यामध्ये मोठ्या प्रमाणात चांगल्या घरचे युवक याच्यात हे झालेलं आहे आणि त्यामध्ये त्यांच्यासाठी व्यसनमुक्ती केंद्र किंवा पुनर्वसन योजना त्यांची राबवली जाणार काय आणि एन डी पी एस कायदा कलम सत्तावीस ए अंतर्गत पोलिसांना कठोर कारवाईचे अधिकार देतील का? या सगळ्या लोकांवर आपण या कायद्याअंतर्गत कारवाई करणार काय?
आणि व्यसनमुक्ती केंद्राच्या संदर्भात आपण जो मुद्दा मांडलेला आहे तो महत्त्वाचा आहे. आज आपल्याकडे क्वालिटी व्यसनमुक्ती केंद्र म्हणजे जे आहे ते वाईट आहे तसं नाही आहे, पण संख्या कमी आहे. त्यामुळे ज्या क्वांटिटी आणि क्वालिटीची व्यसनमुक्ती केंद्र असली पाहिजेत ती आपल्याकडे नाहीत. त्यामुळे त्या संदर्भात निश्चितपणे एक धोरण तयार करून अशा प्रकारची योग्य ट्रीटमेंट देणारी आपली केंद्र कशी तयार करता येतील याचा प्रयत्न केला जाईल.